शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा अल्नाई farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर बसस्थानकावर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती शिंदेगट शिवसेनेच्या वतीनं साजरी झाली. यावेळी महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. आमदार अमोल खताळ यांचे बंधू राहुल खताळ, शिवसेना शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, तालुका प्रमुख रमेश काळे, रामभाऊ तात्या, कपिल पवार, उपशहर प्रमुख कृष्णा हासे, कावेरी नवले, राजेंद्र सांगळे, शशांक नमन, वरद बागुल, किरण पवार, राहुल भोईर, दादाभाऊ गुंजाळ, सोहम नेवासकर यांसह महायुतीचे पदाधिकारी हजर होते.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आज जयंती निमित्ताने आम्ही शिवसेना तालुक्याच्या वतीने, शहराच्या वतीने तसेच महायुती सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलजी खताळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बाळासाहेब ठाकरे साहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. आमचे दैवत बाळासाहेब ठाकरे साहेब आणि त्यांचा वारसा घेऊन चाललेले शिवसेनेचे पक्ष पक्षप्रमुख माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संगमनेरमध्ये आज मोठ्या उत्साहाने काम करतो. पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे साहेबांना जयंती निमित्ताचे शुभेच्छा देतो, विनम्र अभिवादन करतो.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस. खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राटांनी एकोणावीस जून एकोणावीसशे सहासष्ट रोजी जो विचार घेऊन शिवसेना सुरू केली होती, आजही दोन हजार पंचवीस मध्ये त्याच पद्धतीने त्याच थाटामाटात शिवसेना उभी आहे. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांचा विचाराचा वारसा घेऊन तळागाळातील शिवसैनिकांना सोबत घेऊन प्रत्येकाला खांद्याशी खांदा लावून आज शिवसेना मोठ्या कामात पुढे आहे. खरं बघितलं तर शिवसेनेमध्ये जे आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, दिल्लीपर्यंत गेले, ते सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले होते. कोणी वॉचमन होतं, कोणी भाजी विक्रेता होतं. आजही तुम्ही बघू शकता संगमनेर तालुक्यामध्ये दोन हजार पंचवीस ची जी विधानसभा लागली, ज्याने अवघ्या देशाचं लक्ष ज्या ज्या संगमनेर तालुक्यामध्ये भावी मुख्यमंत्री, त्याला सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील अमोल भाऊ खताळ, एक सर्वसामान्य कुटुंब कुटुंबातला कोणताही राजकीय वारसा नसताना फक्त सामाजिक कार्य हे घेऊन आज विधानसभेमध्ये संगमनेरच्या विधानसभा विधानसभेमधून आमदार अमोल भाऊ खताळ यांनी जो भगवा फडकवला संगमनेरमध्ये, तीच खरी खऱ्या अर्थाने वंदनीय हिंदू हृदय सम्राट यांना खरी श्रद्धांजली संगमनेर तालुक्याच्या वतीने अर्पण करण्यात आली. हिंदू हृदय सम्राट यांनी शिवसेना जे स्थापन करण्यामागचं सर्वात मोठं कार्य म्हणजे जे ध्येय होतं ते म्हणजे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी पक्ष नसून चळवळ. या चळवळीतून आज जर शिवसेना जर नसती तर मराठी माणूस कुठल्या कुठला फेकला गेला असता, मराठी माणसाला न्याय मिळाला नसता. हिंदू हृदय सम्राटांनी मराठी माणसाला ताट मानेने जग कसं जगावं आणि न्याय कसा मागावा, जर तुम्हाला न्याय सरळ मार्गाने मिळत नसेल तर न्याय कोणत्या मार्गाने मिळवायचा, हे आज शिवसैनिकांच्या विचाराने चाललोय. शिवसेना प्रमुखांचा विचार आज ते जरी आमच्यात नसेल पण शिवसैनिका शिवसेना प्रमुखाचा विचार आजही आमच्या मनामध्ये आहे आणि आजही आम्ही खूप भाग्यवंत आहोत की आम्ही खऱ्या अर्थाने वंदनीय बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि आज आम्ही सर्वसामान्य सर्व घटकांना घेऊन असंच पुढे चालत राहू.
आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीनिमित्तानं शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी श्रद्धांजली अर्पण केली. पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येनं बसस्थानकावर जमा झाले, तर नागरिकांनी देखील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.